कोल्हापूर शिवाजी विद्यापीठ परिसराच्या पूर्व आणि पश्चिम भागात जोडणाऱ्या भुयारी मार्गाचा उद्घाटन समारंभ उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना नामदार पाटील म्हणाले, विद्यापीठांना आवश्यक पायाभूत सुविधा आणि शैक्षणिक सुविधा यांची पूर्तता करून त्यांचे सक्षमीकरण करण्याबाबत राज्य शासन गांभीर्याने प्रयत्न करीत असल्याचे पाटील यांनी सांगितले. यावेळी कुलगुरू डॉक्टर DT Shirke, कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे, प्रभारी कुलगुरू प्रमोद पाटील, डॉक्टर अजित सिंह जाधव, डॉक्टर महादेव देशमुख, डॉक्टर श्रीकृष्ण महाजन उपस्थित होते.
दादा पाटील सर, माझे प्रशासनातील सर्व सहकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे AC Brut sir, त्यांचे सगळे सहकारी, अधिकारी मंडळातील सर्व सन्माननीय जे सहकारी, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थी, आजचा दिवस हा खरंच शिवाजी विद्यापीठाचा इतिहासातला एक ऐतिहासिक दिवस आहे. तो अशा अर्थानं शिवाजी विद्यापीठाचा पूर्व आणि पश्चिम कॅम्पस हे या मार्गाने जोडलेला आहे आणि हा भुयारी मार्ग होण्यासाठी फक्त आणि फक्त आदरणीय मंत्री महोदयच कारणीभूत आहेत, कारण त्यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना ती घोषणा केली आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री असताना त्यासाठी निधी पुरवला आणि त्याचा पाठपुरावा अतिशय मोठ्या पद्धतीने केला. त्यांनी स्वतः लक्ष घातलं आणि अतिशय सुंदर असा हा मार्ग झालेला आहे. या मार्गामुळं विद्यापीठाची सोय झाली, सगळ्यात जास्त सोय ही आमच्या विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थिनींची झाली, कारण जवळजवळ 50% विद्यार्थी आता या पूर्व भागामध्ये शिक्षण घेत आहेत आणि ती संख्या वाढते आहे. त्यामुळं मी शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं आदरणीय मंत्री महोदय यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो की त्यांची एक वचनपूर्ती एक होती, ती आज या निमित्ताने पूर्ण झालेली आहे. धन्यवाद सर.
शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू शिर्के सर, त्यांचे सगळे सहकारी आणि सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, बंधू भगिनी, अशा प्रकाराने विद्यापीठाच्या आवश्यकता पूर्ण करण्यातूनच विद्यापीठ ही सशक्त होती.
मोबाईल मागे जरा.
इन्फ्रास्ट्रक्चरल एक्सपेंडिचर म्हणजे हा अकॅडमिक एक्सपेंडिचर. अकॅडमिक एक्सपेंडिचरमध्ये तर आमचा विद्यापीठांना आग्रह आहे की आम्ही तुम्हाला आता हळूहळू प्राध्यापकांच्या मानधनाच्या बरोबरीने, प्राध्यापकांचा पगार सरकारच्या वतीने देण्याच्या बरोबरीने, यासाठी सुद्धा तुम्ही एखादा कोष क्रिएट करून त्यात CSR द्यायला तयार आहोत, की ज्यातून तुम्हाला जी ऑथॉरिटी आहे की वेगवेगळ्या विषयांना चांगले व्हिजिटिंग लेक्चरर्स आणा, म्हणजे तुम्ही अमेरिकेतून आणा, इंग्लंडमधून आणा, भारताच्या वेगवेगळ्या राज्यातून आणा, तर त्याला प्रोफेसर ऑन
प्रॅक्टिस
प्रॅक्टिस या नावाने तुम्ही त्यांना आणा, त्याचं मानधन द्या, त्याचा प्रवास खर्च द्या आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवा.
इन्फ्रास्ट्रक्चर एक्सपेंडिचरला पैसे देणं सोपं असतं, पण क्वालिटी एज्युकेशन देण्यासाठी ते पैसे देऊनही कधी कधी उपयोग होत नाही, कारण माणसं मिळत नाही. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपल्याला शिवाजी विद्यापीठाचे वेगवेगळ्या जगातल्या विद्यापीठांशी टायअप करायचं आहे. केलेत तुम्ही काही, आणि विदेशातले विद्यार्थी शिकायला येतात. चला, अविकसित देशातले पहिले होते, मग त्यांची राहण्याची व्यवस्था उत्तम, त्यांना उत्तम वागणूक, वागणुकीचाही प्रॉब्लेम बराच झालेला आहे की त्या ठिकाणचे नागरिक हे आले, हे आपले पाहुणे आहेत आणि हे आपलं भाग्य आहे असं न म्हणता त्यांना फुकटचा त्रास देत असतात. त्यामुळे नागरिकांची पण जबाबदारी आहे की त्यांना या शहरात शिकायला आल्यानंतर आपलं शहर कसं वाटेल हे आपण बघितलं पाहिजे. एक कल्पना माझ्या डोक्यात चालू आहे, मी शेळके सरांशी थोडं बोलत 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 यायला पाहिजे होतं, की आहे की विद्यापीठामध्ये कमवा आणि शिका जी योजना आहे ती जरा थोडी स्ट्रेंथन करायला लागेल, की त्यासाठी तुम्हाला CSR मिळवून द्यायला तयार आहे आणि विद्यार्थी संख्या वाढवा आणि त्यांना मिळणारे पैसेही वाढवा, कारण फी माफी मुलींची झाली पण अदर फीज पण असतात, पॉकेट मनी असतो, हॉस्टेल असतं, जेवण असतं, या सगळ्यासाठी ॲडिशनली फी माफीच्या बरोबर एक 2-2.5 हजार रुपये मिळण्याची आवश्यकता आहे. तर हा जो तुमचा कमवा शिकवा आहे तो जरा स्ट्रेंथन करा, विद्यार्थी संख्या वाढवा आणि त्यांचे पर आवर रेट पण वाढवा आणि त्यांना अवर्स जे देतं ते वाढवा. महिन्याला फी सरकारने भरण्याव्यतिरिक्त एक 2-2.5 हजार रुपये त्या मुलीला मिळाले पाहिजे, तर तिला घरून फार पैसे मागवावे लागत नाही. दुसरा विषय, आज मी सिंधी समाजाच्या गांधीनगरमधल्या कॉलेजमध्ये गेलो होतो. 50 वर्ष त्या संस्थेला पूर्ण झाले, 1800 विद्यार्थी आहेत. गेल्या वर्षी आपण सिनियर दिले, पण त्या सिनियरमध्ये पहिल्या वर्षीच त्यांचा मुलगा का मुलगी ही युनिव्हर्सिटीत फर्स्ट आली
BCom.
आणि विद्यार्थी संख्या त्यांची चांगली आहे आणि आजूबाजूच्या गावांमध्ये मुलांना एक मोठी सोय झाली. तर त्यांना मी आग्रह केला की सिंधी भाषेचं संवर्धन करा, तर त्यात त्यांनी इच्छा व्यक्त केली की विद्यापीठामध्ये असं डिपार्टमेंट करता येईल का, की सिंधी समाज इतका श्रीमंत आहे की तुम्हाला 1 रुपया खर्च करावा लागणार नाही. मी पण त्याच्याशी जोडलेलो आहे, तर मी पण मिळवून देईन, पण त्याची जी रचना आहे, सिंधी भाषा शिकवणारे प्राध्यापक मिळणं, त्याचे छोटे छोटे सिलेबस तयार करणं, की सिंधी भाषेचा 3 महिन्याचा कोर्स इतका जरी केलं ना तर हे अख्खे सिंधी व्यापार आटपून संध्याकाळी तासभर शिकायला येतील आणि त्याच्यामुळे त्याला सिंधी लिहायला शिकवणं, सिंधी बोलायला शिकवणं. उद्या गुजराती भाषिक म्हणाले त्यांचं करू, उद्या राजस्थानी म्हणाले त्यांचं करू. ते काही आपल्याला म्हणजे मूळ मराठीवर भर देऊन जे जे अन्य भाषिक आहे, पण आपण काय आग्रह धरला मराठीच्या वेळेला, तर मातृभाषेतून शिक्षण झालं पाहिजे, मातृभाषा ती आहे. <clears throat> त्यामुळे ती एक आज घोषणा मी केली, तुम्ही लगेच प्रपोजल तयार करा, मी त्याला मान्यता देतो.
येस, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.